राज्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास शिकवणे गरजेचे. छत्रपती संभाजीराजे. सांगोल्यात शिवतीर्थावर शिवशिल्पाचा दिमाखात लोकार्पण सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवशिल्प लोकार्पण सोहळ्यासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकत्रित येणे ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. राजकर्त्यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास शिकवणे गरजेचे आहे. केवळ पुस्तक वाचून शिवाजी महाराज समजणार नाहीत, तर प्रत्यक्षात गड किल्ले पाहूनच त्यांचा इतिहास समजणार असल्याचे प्रतिपादन छत्रपती संभाजीराजे यांनी सांगोलमध्ये केले. सांगोला येथे शिवप्रेमी मंडळाच्या संकल्पनेतून शिवतीर्थावर साकारलेल्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा अत्यंत दिमाखात छत्रपती संभाजीराजे, सिंदखेड राजा शिवाजीराजे जाधव, इंदोरचे भूषणसिंहराजे होळकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार शहाजीबापू पाटील तसेच माजी आमदार दीपक साळुंके पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पारंपरिक वाद्य वाजवून, फटाके फोडून जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील शिवभक्तांसह महिला, तरुण तरुणांनी, नागरिकांनी तुंबड गर्दी केली होती. या सोहळ्याला व्यासपीठावर राजरत्न आंबेडकर, प्राध्यापक PC Zapke, तहसीलदार संतोष कणसे, मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, माजी नगराध्यक्ष राणी माने, माजी उपनगराध्यक्षा सरस्वती रणदिवे, ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर प्रभाकर माळी, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे आदी बहुजन समाज बांधव उपस्थित होते. शिवप्रेमी मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या निमित्ताने नाशिक येथील शाहीर स्वप्नील डुंबरे आणि कलाकार यांनी पोवाडा कार्यक्रम सादर केला. यावेळी शिवप्रेमी मंडळाच्या वतीने शिल्पकार संताजी चौगुले कोल्हापूर, डिझायनर संकेत शास्त्री, विठ्ठल कलबुर्गी, फिरोज शेख यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भूषणसिंह राजे, आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक साळुंके पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, राजरत्न आंबेडकर, ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण आदी मान्यवरांनी विचार व्यक्त केले. प्रास्ताविक अरविंद केदार यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिवप्रेमी मंडळासह तमाम शिवभक्तांनी परिश्रम घेतले.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.